ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पट्टण कोडोलीमध्ये श्री बिरदेव जन्मकाळ सोहळा उत्साहात साजरा. पट्टण कोडोलीमध्ये श्री विठ्ठल बिरदेव मंदिरमध्ये श्री बिरदेव जन्मकाळ सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हजारो भाविक भक्तांची उपस्थिती होती. हा भव्य दिव्य सोहळा पाहण्याचा योग सर्व भाविक भक्तांना मिळाला.
सकाळी 7 वाजता श्री बिरदेव यांच्या पाळण्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. गेली 7 दिवसापासून श्री विठ्ठल बिरदेव मंदिरमध्ये ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी व अखंड हरिनाम सप्ताह भजन चालू होते. तसेच 2 महिन्यांपासून मंदिरामध्ये भंडारा महाप्रसाद सुद्धा सुरू आहे. श्री बिरदेव जन्मकाळ निमित्त गावातील कला, क्रीडा, शालेय या विभागात ज्यांनी यश प्राप्त केलं तसेच विशेष सेवा व सहयोग दिलेल्या व्यक्तींचा श्री विठ्ठल बिरदेव देवस्थान समिती पट्टण कोडोली यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिरही घेण्यात आले. मंदिरात महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. त्याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पट्टण कोडोली.